आमचे नेते माननीय देवाभाऊ यांच्या आज काही वर्तमानपत्रामध्ये पान एकवर जाहिराती प्रसिद्ध झाल्या, ज्यामध्ये देवाभाऊ आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत आहेत. अर्थात ह्या जाहिराती कुणी दिल्या, जाहिराती देणाऱ्याचं नाव काय, हे खऱ्या अर्थाने संपादकाला माहीत असेल. संजय राऊत असो किंवा अंबादास दानवे ह्यांना जो रिकाम टेकडा उद्योगच नसतो आणि म्हणून कुठल्याही प्रकारे ते विषयावर प्रतिक्रिया देतात. मला त्यांना हे सांगायचं आहे की तुम्हाला दैनिकाला मिळालेल्या जाहिरातीही सहन होत नाहीत, तर तुम्ही त्या संपादकाकडे निश्चित जावं आणि जाहिरात कुणी द्यायला याचा शोध घ्यावं. राहिली दुसरी गोष्ट, माननीय देवाभाऊ यांना प्रसिद्धीची हाव नाहीये. देवाभाऊ कधीच अशा प्रकारे जाहिराती द्या आणि माझा फोटो छापून आणा असं कधी ते या ठिकाणी कधीच काही असा प्रयोग करत नाहीत. पण तुम्हाला मी सांगतो की ज्या नेतृत्वावर हृदयातली निष्ठा असते, मग देव असो की नेतृत्व असो, शिर्डीचा साईबाबा, कोल्हापूरची अंबाबाई, तिरुपतीचा बालाजी, तुळजापूरची माता भवानी यांना जे दान करतेत ना भक्त, हे दान गुपित असतं, ह्याची पावती मागत नाहीत. आणि म्हणून असेल एखादा असा निष्ठावान की ज्याला स्वतःचं नावही सांगायचं नसेल पण त्याची निष्ठा माननीय देवाभाऊ यांच्यावर असेल. हां, एक गोष्ट खरी आहे की तुमच्या नेतृत्वावर अशी निष्ठा करणारे, प्रेम करणारे लोक नाहीत आणि म्हणून कदाचित अशा अदृश्य शक्तीचाही आशीर्वाद तुम्हाला मिळत नाही, हे तितकंच खरं.